ठरलं तर मग ज्या उद्याच्या भागात पाहायला मिळतं की सा अर्जुन बोलतो की मधुभाऊंच्या घरातून स्वतःचं गाठोडं चोरी करायचं ते सासरी येऊन लपवायचं जर स्वतःचं गाठवडं ती तिच्या सासरी लपवू शकते तर सायलीचं गाठोडं तिने तिच्या माहेरी तर लपवलं असेल का असं विचार करत असतो तेव्हा सायली बाहेर जाते पाहते तर अश्विन भाऊजी आणि प्रिया कुठेच देश दिसत नसतात तेव्हा ते बोलते अश्विन भाऊजी आणि प्रिया कुठे गेले माहिर माहिरी तर गेले नसतील ना, ना। पुढे पाहायला मिळते की प्रिया ही नाटक करत असते आई मी मरेल मरेल आई मरेल गा आई तेव्हा प्रतिमे आत्या असते ती अगदी तू ये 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 घरामध्ये असं बोलते पुढे पाहायला मिळते की सायली अर्जुनला बोलते आपल्या बागेतमध्ये प्रिया आणि अश्विन भाऊजी दिसत नाही आहेत मला वाटतंय की ते कुठेतरी गेले आहेत रविराज काकांकडे तर गेले असतील आपण दोघेही निघूया चला तिथे जाऊया असे दोघे विचार करतात आणि तिथे जायला निघतात बघूया आता पुढे काय होईल ठरलं तर मग आणि पाहायला विसरू नका ठरलं तर मगाने आपल्या चॅनल लाईक सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका धन्यवाद